कार्यकर्ते यांच्यावर दाखल झालेला खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्या अशी मागणी शेवगाव मधील भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे व राष्ट्रवादी युवकचे जिल्हा अध्यक्ष नंदू मुंडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळांनी शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना आज निवेदन दिले दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की परळी वैजनाथ येथील सर्व दूर आपल्या सामाजिक सेवेमुळे प्रसिद्ध असलेले व कैवारी म्हणून संबंध जिल्ह्यात सुपरिचित असलेले वाल्मिकी कराड यांच्यावर राजकीय हेतूने प्रेरित होऊन राजकीय विरोधाच्या भावनेतून व वैयक्तिक आकस्मनात धरून अवादा एनर्जी प्रायव्हेट कंपनी लिमिटेड या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून खोटा गुन्हा दाखल केला आहे या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत असून दाखल झालेला हा गुन्हा कोणतीही शहा न करता हा खोटा गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा सदरील खोटा गुन्हा बनावट असल्याने तो तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी यावेळी या, या निवेदनाद्वारे केली आज शौगाव पोलिस स्टेशनचे पी आय यांना आम्ही शवगाव तालुक्याच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये प्रकार झाला त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते आलेलो आहोत बीड मध्ये देशमुख सरपंच ज्यांची हत्या झाली त्याचा पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो की समाजामध्ये अशा काही घटना घडल्यानंतर निश्चित ज्यांनी हा प्रकार केला त्याच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे याची मागणी आम्ही करतो आणि त्यांच्या कुटुंबाला आणि त्याला न्याय भेटला पाहिजे ही भूमिका आमची आहे आणि ती राहणार आहे परंतु याच्या आड कोणी राजकारण करून वाल्मिक अण्णा कराड यांना बदनाम करण्याचा जो प्रयत्न काही राजकीय पोटरी करीत आहेत आणि ह्या आपसात घडणाऱ्या वादाच्या भांडणातून याच्यात राजकारण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्या संदर्भात खंडणीचा गुन्हा वाल्मिक अण्णा कराड यांच्या दाखल झालेला आहे तो गुन्हा चुकीच्या पद्धतीने झालाय त्यांचा कुठेही फोन नाही त्यांचा कुठेही रेकॉर्ड नाही त्यांचा कुठेही संबंध नसताना जो गुन्ह्याचा प्रकार झालाय तो निंदनीय आहे आणि त्या संदर्भात शहगाव तालुक्याच्या वतीने कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय का वाल्मिक अण्णा कराडांचा गुन्हा मागे घेण्यात यावा आणि जो खोटा गुन्हा आहे तो ताबडतोब माग घ्यावा ही मागणी आम्ही शासनाला करीत हो। आहोत आणि जे सत्य आहे तथ्य आहे ते पुढे आलं पाहिजे याच्यामध्ये शासनाने शिबिराची चौकशी लावलेली त्याच्यामुळे तथ्य पुढे येणार आहे पण कुठंतरी कोणाला तरी, तरी चांगलं काम करणाऱ्या माणसाला बदनाम करायचं भूमिका थांबली पाहिजे एवढीच भूमिका आम्ही शासनाकडे मांडली प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले शेवगाव